Rahul Gandhi यांची पक्षनेतेपदी नियुक्ती करावी असं Congress कार्यकारिणी समितीमध्ये एकमतानं ठराव मंजूर करण्यात आलाय. तर Rahul Gandhi यांनी लोकसभेमधील विरोधी पक्षनेतेपद स्वीकारावं असं मत अनेक सदस्यांनी बैठकीच्या दरम्यान मांडलं. आता विरोधी पक्षनेतेपद Rahul Gandhi स्वीकारणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तर दिल्लीतनं अतिशय मोठी बातमी, Rahul Gandhi यांची पक्षनेतेपदी नियुक्ती करावी असं Congress कार्यकारिणी समितीमध्ये एकमतानं ठराव मंजूर करण्यात आलाय. Rahul Gandhi यांनी लोकसभेमधील विरोधी पक्षनेतेपद स्वीकारावं असं मत यावेळी अनेक सदस्यांनी बैठकीच्या दरम्यान मांडलेलं आहे. आणि अधिकची माहिती आपल्याला थेट दिल्लीमधून प्रमोद जगताप देतात. प्रमोद, Rahul Gandhi यांची पक्षनेतेपदी नियुक्ती करावी असा सूर एकमतानं आपल्याला पाहायला मिळतोय, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आपण जर बघितलं तर आज कार्यसमितीची बैठक पार पडली पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यावेळी अनेक खासदारांनी किंवा अनेक समितीमधील सदस्यांनी हेच मत मांडलं की लोकसभेमध्ये Congress हा विरोधी पक्षनेता आहे. जर विरोधी पक्षनेतेपद Rahul Gandhi ंनी स्वतःकडे घेतलं तर भाजप असेल किंवा एनडीए सरकारमधील मंत्री असेल यांना घेरता येईल, अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती अनेक सदस्यांनी मांडल्याचं बघायला मिळतं. दुसरीकडे जर बघायला गेलं तर मल्लिकार्जुन खरगे यांनी एक महत्वाचं विधान केलं या सगळ्या दरम्यान. त्यांनी म्हटलं की Rahul Gandhi यांना सदस्यांच्या मताचा विचार करावा लागेल. हे खूप महत्वाचं विधान जे आहे ते मल्लिकार्जुन खरगे यांनी केलं. त्यामुळे Rahul Gandhi ही जी विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी आहे ते स्वीकारतात काही बघणं महत्वाचं असणार आहे. दुसरीकडे जर आपण बघायला गेलं तर Rahul Gandhi सध्या रायबरेली असेल किंवा वायनाड असेल या दोन ठिकाणाहून खासदार आहेत. त्यापैकी नेमकं Rahul Gandhi कुठल्या ठिकाणचा राजीनामा देतात हे देखील बघावं लागेल. पण जास्तीत जास्त चर्चा जी आहे ती Rahul Gandhi वायनाडमधला आपला जो राजीनामा आहे लोकसभेचा तो
त्यामुळे आता एकंदरीतच Rahul Gandhi या संदर्भात काय निर्णय घेतात ते पाहणं महत्वाचं असेल. प्रमोद, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय.